गुड मॉर्निंग मंडळींनो, मी आहे Swaraj Sachin Nivangune आणि मी चालले आहे माझ्या कझिन सोबत. हाय यश.
कुठं बसतोय?
हाय तन्वी, मानस, मावशी.
हाय.
तर आम्ही सगळेजण चाललो आहे बनेश्वरला. चला मग जाऊया आज. गाईज बोला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती हिप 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 हिप.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. आगे रहियो ना पीछे रहियो, मेरा रहियो यार बस मेरा रहियो, संग रहियो संग रहियो.
कळले सुख कळले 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 ना कसे असे सूर जुळले, सुख कळले कळले सुख कळले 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 ना कसे असे सूर जुळले.
Baby, I'm dancing in the dark with you between my arms, barefoot on the grass, listening to our favorite song. When you said you looked a mess, I whispered underneath my breath, but you heard it, darling, you look perfect tonight.
So guys, आम्ही खूप वेळानंतर, खूप व्ह्यू घालवल्यानंतर फायनली एका व्ह्यूसाठी थांबलेलो आहे. तिथे फोटो काढतोय. हे बघा, ही आमची गँग आहे. प्रत्येकाचे फोटोशूट चाललेले आहेत. सो
मटर गश्ती खुली. बावरते बावरते घडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते.
शिंपल्यांची शोपीस नको जीव Never knew you were the someone waiting for me. Dancing in the dark, you between my arms, Barefoot on the grass, listening to our favorite song. I have faith in what I see. Now I know I have met an angel person.
tick वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
She I don't deserve this.
tick tick वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
Tonight.
तर मंडळींनो, आम्ही आलो आहोत आता बनेश्वर मंदिरासमोर. गाडी पार्किंग केली आहे.
हे आहे श्री बनेश्वर महादेव ट्रस्ट मंदिर, नसरापूर. पुढे माझे दोन्ही भाऊ चालत आहेत, मानस आणि यश. यशचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, गेमर यश म्हणून. सर्वांनी त्याच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तो लाईव्ह गेमिंग खेळतो, पर्सनल व्लॉगसुद्धा अपलोड करत असतो. त्याच्या व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आता आम्ही येथे चपला काढल्या आहेत आणि या मंदिराच्या आवारात प्रवेश केला आहे. येथे तीन छोटे कुंड आहेत, एकात मासे, एकात काच आणि एकात पाणी आहे. आपल्याला दिसते आहे की मंदिराचे नूतनीकरण चालले आहे, म्हणजेच रिनोव्हेशन चालले आहे, परंतु सर्व भक्तांना दर्शनाची परवानगी आहे. मंदिराचे फक्त काही नियम आहेत, कृपया सर्वांनी पाळावे. शॉर्ट पॅन्ट, मोजे घालू नये. स्त्रियांनी साड्या किंवा कुर्ती घालाव्यात, जे पारंपरिक भारतीय संस्कृतींना शोभेल. पुरुषांना फक्त फुल पॅन्ट किंवा सोवळ किंवा धोतर घातले तरी चालेल. हात पाय तोंड धुवून मंदिरात प्रवेश करावा.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे, सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि.
मंदिराचं दर्शन छान झालं आहे. तेथे बनेश्वर गार्डन आणि धबधबा देखील बघण्यासारखा आहे, परंतु आम्ही थांबू शकलो नाही. वेळही कमी होता आणि एक्स्ट्राचे कपडे नेले नसल्यामुळे पावसात व धबधब्यात भिजण्याचा आनंद घेता आला नाही. आधी पोटोबा मग विठोबा अशी म्हण असली तरी आम्ही आधी देवदर्शन केले आणि आता पोटोबाची सोय होण्यासाठी जय भवानी बिर्याणी हाऊस, खेड शिवापूर हायवे येथे थांबलो आहोत. तर मग मंडळींनो, अशा प्रकारे आमची छोटीशी सहल पूर्ण झाली. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या vlogमध्ये. तोवर मस्त रहा, काळजी घ्या आणि आयुष्याचा आनंद घेत चला.